लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ, गणेश गल्ली, मुंबईचा राजा. बोल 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 बावीस फूट वाले की जय. बोला गणपती बाप्पा मोरया. कोणती थीम आहे ही मित्रा? संभाजी महाराज, जिथे राज्याभिषेक झाला होता ते ना. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लालबाग लालबागच्या राजाचे दर्शन दिले. आता तुम्हाला घेऊन चाललोय मी चिंचपोकळीचा चिंतामणी आणि मुंबईच्या राजाचे दर्शन घेण्यासाठी. तर आता मी आहे लालबागच्या राजा प्रवेशद्वाराजवळ ना. हा प्रवेशद्वाराला मागे ठेवून तुम्ही राईटला गेले तर मुंबईचा राजा आहे आणि लेफ्टला गेले तर चिंचपोकळीचा चिंतामणी आहे. तर आपण पहिले मुंबईच्या राजाचे दर्शन घेण्यासाठी जाऊया. हा बघा लालबागच्या राजाचा प्रवेशद्वार. मागच्या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पाचे पण दर्शन दिले, नक्की जाऊन बघा नसेल बघितलं तर. ला तर फायनली आलोय आपण मुंबईचा राजा प्रवेशद्वाराजवळ. आणि प्रवेशद्वार बघा, हा साऊथ इंडियन थीम दिसते, साऊथ इंडियन मंदिराची थीम दिसते, बहुतेक रामेश्वर मंदिरासारखं आहे बघा. समोरनं पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा बघा मुंबईचा राजा, लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ, गणेश गल्ली, मुंबईचा राजा. खूप भारी. आणि भाविकांची गर्दी बघा दर्शनासाठी. तर आलोय आतमध्ये आणि बघा कसा सजावट आहे. एखादा एखाद्या मंदिरामध्येच एंटर होते असं वाटतंय बघा. भारी सजवलं आहे बघा. श्री रामनाथ स्वामी मंदिर, also known as Ramnath Swami temple, कसं वाटतंय ना. हे बघा, सुरुवातीलाच तुम्हाला नंदी बघायला मिळतंय, नंदी महाराज, आणि समोरच मंदिर आणि पिंडी बघा. आणि आता गणपती बाप्पांचे पण दर्शन घ्या. बोला गणपती बाप्पा मोरया, मोरया, मंगलमूर्ती मोरया. मुंबईचा राजा दिसतोय तुम्हाला बावीस फुटाचा. कसा देखावा केलाय बघा, एकदम भारी. आणि ही पूजेची मूर्ती दिसते तुम्हाला हे बघा. तर घर बसले सर्व गणपती बाप्पांचे दर्शन होते ना, तर नक्की लाईक करा. मुंबईचा राजा बघायला मिळते तुम्हाला. रामेश्वर मंदिर थीम आणि गणपती बाप्पा आणि पवनपुत्र हनुमान दिसतात बघा तुम्हाला इथे. बहुतेक शंकराची पिंडी आहे हातामध्ये. बोल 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 बावीस फूट वाले की जय.
रामायणाची थीम दिसते तुम्हाला बहुतेक. रामेश्वर मंदिर आणि रामायणाची थीम बघा. मुंबईच्या राजाचा विजय असो. खरंच एकदम जवळनं जो मूर्ती बघायचा क्षण आहे ना, खूप भारी आहे. बघा कसं वाटतं मित्रा, भारी ना एकदम? हा हार, तो हातामध्ये फूल बघण्यासारखा आहे. आणि पवनपुत्र हनुमान, गणपती बाप्पा मोरया. चला मुंबईचा राजाचे दर्शन घेऊन आलोय आणि इकडे आपले ट्रॉम्बेचे मित्र भेटलेत बघा. काय नाव?
मोहित कोळी.
सायली मोहित कोळी.
हो, झालं दर्शन? कुठला? चिंचपोकली. चिंचपोकली राजाचा.
चिंचपोकलीला राजाच्या नंतर जो आता लालबागच्याला चाललोय.
अच्छा, लालबागच्या दर्शनाला चाललेत ना? चालेल चालेल, बरं वाटलं. हां, घ्या जोड्याने आशीर्वाद घ्या.
व्हिडिओ खूप बघतो आणि आम्हाला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात.
Thank you thank you. हो, बरं वाटलं बरं वाटलं. बोला गणपती बाप्पा. चालेल, चला, thank you.
माझं नाव अश्लेष आहे आणि तुमचे जे पंढरीचे ब्लॉग होते वारीचे, माझ्या पप्पांनी खूप एन्जॉय केले.
हां, वारीचे वारी. हां, thank you.
हर हर रोज सकाळी ते बघतात. जेव्हा पंढरीचे चालू होते पूर्ण महिना वारीचे, तेव्हा त्यांनी ती बघितली आहे. सो ही हा व्हिडिओ स्पेशली माझ्या पप्पांसाठी आहे. Thank you.
माझा पण नमस्कार सांगा पप्पांना आणि आता गणपतीचे ब्लॉग बघायला सांगा. चालेल, thank you ओळख दाखवण्यासाठी. आणि आलोय आता चिंचपोकली चिंतामणीच्या प्रवेशद्वाराजवळ आणि प्रवेशद्वार बघा कसा सजवलाय मस्त फुलांनी. आहे बघा चिंचपोकलीचा चिंतामणी, चिंचपोकली सार्वजनिक उत्सव मंडळ, वर्ष एकशे सहावे. आता इथे पण आतमध्ये जाऊया आणि चिंतामणी, चिंचपोकलीचा चिंतामणीचे पण दर्शन घेऊया आपण. हे बघा, हा इथे पण खूप गर्दी आहे बघा, खचाखच भरला एकदम. आणि रांगा बघा, म्हणजे प्रवेशद्वाराच्या बाहेर बाहेरूनच रांगायला सुरुवात आहे. हा, पहिल्याच दिवशी भरपूर गर्दी दिसते तुम्हाला. आणि इथे आपल्याला अमित मित्र भेटलाय. झालं दर्शन?
हो झालं. मी तुम्हाला तिथंच बघितलं होतं लालबागच्या इथं.
हा,
हां, माझी फॅमिली खूप फॅन आहे तुमची. चला, thank you. तुम्हाला भेटून खूप बरं वाटलं.
thank you. सांगा, नमस्कार सांगा सर्वांना. तर भरपूर आपले यूट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटतात आणि पूर्ण फॅमिलीसोबत आपले व्हिडिओज एन्जॉय करतात. तर नक्की आपल्या फॅमिली ग्रुपमध्ये पण शेअर करत जावा. सर्वांना आपण घर बसले गणपती बाप्पांचं दर्शन देण्याचा प्रयत्न करतोय. लालबागचा राजा बघितला याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये, त्याच्यानंतर तुम्ही मुंबईचा राजा बघितला, आता तुम्हाला चिंचपोकलीचा चिंतामणी पण दाखवतोय बघा. बोला गणपती बाप्पा मोरया. चिंचपोकलीच्या चिंतामणीचा विजय असो. चिंचपोकलीचा चिंतामणी दिसते तुम्हाला हे बघा. गणपती बाप्पा मोरया. चला तर आपल्या मित्रांनी ओळखलंय. नमस्कार नमस्कार. मस्त बनवलंय टीम. काय राजवाडा आहे ना? हा, धन्यवाद मित्रा ओळख दाखवण्यासाठी. काय नाव तुझं? अमोल.
लास्ट टाइम पण भेटलेलो.
नमस्कार.
माझी mummy mummy बघते.
Thank you thank you thank you.
दादा, मला पण घ्या ब्लॉग मध्ये.
हो, घेतलं घेतलं.
Thank you thank you. माझी मम्मी तुझे ब्लॉग वगैरे बघते, माझी पूर्ण फॅमिली वगैरे ब्लॉग बघते.
नमस्कार सांग मम्मी पण. आणि गणपती बाप्पा बघतायत. कोणती थीम आहे ही मित्रा?
संभाजी महाराज.
संभाजी महाराज, जिथे राज्याभिषेक झाला होता ते ना? हां, संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता, तशीच थीम बनवली बघा. खूप छान वाटतंय बघा. आणि गर्दी बघा भक्तांची गणपती बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी. बघा, बोला गणपती बाप्पा मोरया. एकदम जवळनं मूर्ती बघा तुम्ही चिंतामणीची. चिंचपोकलीच्या चिंतामणीचा विजय असो. गणपती बाप्पा मोरया. तर आपल्यासोबत रुद्र सावंत मित्र आहे ते बघा. हो, काय भजन वगैरे असते ना तुमचं?
हो, भजन वगैरे असतं आमच्याकडे आणि ते म्हणजे रात्रीचं वगैरे असतं चांगलं भजन वगैरे आणि खूप चांगलं असतं म्हणजे चा हो, सगळे मंडपातले पोरं येतात, वेगळ्या वेगळ्या मंडळाचे पण पोरं आमच्याकडे जमा होतात भजनासाठी.
सर्व मंडपाची पोरं एकत्र येऊन रात्री किती वाजता तरी? तीन वाजता ना?
रात्री बाराच्या नंतर वगैरे गर्दी कमी असते.
हां, तर मी एकदा आलेलो, मला भेटलेला, नक्की यावा. खूप छान वाईब्स असतात, सर्व एकत्र येऊन गणपती बाप्पांची गाणी गावत असतात.
हो, नक्की नक्की.
नक्की भेट द्या तुम्ही. चिंचपोकलीला येताय तर बाराच्या नंतर ना?
हो, बाराच्या नंतर.
हां, बाराच्या नंतर. चालेल चालेल, धन्यवाद. हां, आणि हा आपला मित्र बघा.
काय काय चिंचपोकळीच्या चिंतामणीचा जय असो.
नमस्कार. विजय असो. नमस्कार नमस्कार.